G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या आंदोलनाच्या इशाऱ्याचा दणका बसल्यानंतर अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या ST bus सेवा अखेर सुरू झाली आहे. रवळगाव येथे ही ST bus सेवा सुरू करण्यात आली आहे. मिरजगाव, शिवाचा मळा, रवळगाव, कोंबळी, खांडवी, भोसा, पीरफाटा या मार्गावर ST bus सुरू होताच ग्रामस्थांनी व प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ढोल ताशाच्या गजरात व गुलाल उधळत जल्लोषात स्वागत केले. या बससेवेची मागणी शाळकरी विद्यार्थी, शेतकरी, महिला, वृद्ध व आजारी नागरिकांकडून अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. मात्र वारंवार पाठपुरावा करूनही ST bus सुरू होत नव्हती. अखेर प्रहार जनशक्ती पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा विमलताई अनारसे व दिव्यांग सेलचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय आप्पासाहेब तनपुरे यांनी सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळे आणि रस्त्याचेही काम अपूर्ण असताना ते पूर्ण करून घेऊन जनशक्ती पक्षाच्या या प्रहार जनशक्ती पक्षाच्या या अखेर प्रयत्नांना यश आले आणि गावामध्ये अनेक पिढ्यांची प्रतीक्षा संपली. परिसरातील अनेक नेत्यांना जमले नाही ते काम प्रहार जनशक्ती पक्षाने करून दाखवले, असे देखील यावेळी बोलताना दत्तात्रय तनपुरे म्हणाले. अतिशय जल्लोषात हा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला.
प्रहार संघटनेचा बच्चे भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. संघटनेचे प्रदेश अध्यक्ष महिला विमलताई अनारसे यांनी इतकं कष्ट घेतलं. आम्ही 7-8 महिने झालं, दोन चार हेलपाटे नगरला झाले, कर्जतला झाले, पुन्हा मोर्चा काढला आणि आज सुद्धा मोर्चा होता मिरज गावात. काल आम्ही पत्र, परवा दिवशी पत्र गेलं जिल्ह्याच्या ठिकाणी की लगेच विमलताई अनारशांना वरून पत्र आलं, तुम्ही तसं काही करू नका, तुम्हाला उद्या 8 वाजता रवळगावमध्ये ST उभा करतो, असं त्यांचं अभिनंदन करतो. त्यांच्यामुळे ST आहे आपल्याला.
माझा सर्वांना प्राथमिक नमस्कार. ह्या रवळगावमध्ये अशा लय दिवसापासून अडचणी होत्या आणि ही तनपुरे महाराज आमचा लय पाठपुराव्याला म्हणजे लय खंबीरपणाने उभं राहिले ती. आणि ह्या गावाला एसटी येणं ही गरजेचंच होतं आणि ह्या रस्त्याच्या अडचणी असल्यामुळं मला सुद्धा लय पाठपुरावा करावा लागला आणि लय संकटाला सामोरे जावं लागलं आणि त्या पाठपुराव्याला आज यश आलेलं आहे. आणि ही एसटी आता ही चालू केली, पण ही ग्रामस्थांनी सुद्धा काळजीपूर्वक थोडी दक्षता घेऊन ह्या रस्त्याची कुठं काय अडचण आली तर आमच्या ह्या महामंडळाला थोडं सहकार्य केलं पाहिजे. आणि एसटी चालू झाली, आता नागरिक जाते, प्रवासी जाते आणि ही जी आपली शाळेची मुलं आहेत ह्यांना पास काढायचा सांगा उद्यापासून लगेच, कारण पास काढला तर ह्या मुलांची अडचण राहणार नाही. आणि गाडी आता रेग्युलर मध्ये चालू राहणार आहे. असं नका समजू की ही 2 दिवस येईन आणि बंद पडन, असं डोक्यात सुद्धा आणू नका. ही गाडी रेग्युलर मध्ये चालू राहणार आहे, प्रवाशांची मुलांची सगळी सोय होणार आहे. आणि ह्याच्यासाठी मी लय पाठपुरावा केलेला आहे, त्याला आज वेस मिळालेला आहे. आणि एवढं बोलून मी माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811. स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.